सध्या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला आस लागलेली आहे 19 फेब्रुवारीची, म्हणजेच शिवजयंतीची. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हा संपूर्ण भारतीयांच्या दृष्टीनं अगदी काळजाच्या जवळचा विषय आणि दरवर्षी या ठिकाणी सगळेजण आतुरतेनं वाट पाहत असतात फेब्रुवारी महिन्यामध्ये 19 फेब्रुवारी कधी येते. प्रत्येकाचे वेगवेगळे प्लॅन असतात शिवजयंती कशा पद्धतीनं साजरी करायची आणि याचसाठी आपण यावेळेसची शिवजयंती edumallच्या माध्यमातून अगदी अभिनव पद्धतीनं साजरी करणार आहोत. आता तुम्ही जे काही व्हिडिओ बघणारे आहात, कदाचित शाळेमध्ये जाणारे असाल, स्पर्धा परीक्षार्थी असाल किंवा त्या ठिकाणी अगदी वयस्कर व्यक्ती देखील असाल, पण एवढी मात्र निश्चित गोष्ट आहे की तुम्ही सगळेजण शिवप्रेमी आहात आणि म्हणूनच या ठिकाणी मित्रांनो 19 फेब्रुवारीला आपण एक छावा नावाची ऑनलाईन लाईव्ह टेस्ट घेणार आहोत. ठीक आहे, लाईव्ह टेस्टचं नाव आहे छावा. ही टेस्ट होणार आहे आपल्या edumall या ॲपवर, प्ले स्टोअरवर आपलं ॲप जे आहे तर ते उपलब्ध आहे. मित्रांनो, या टेस्टमध्ये नेमके प्रश्न कोणते विचारले जाणार आहेत तर शिवरायांच्या इतिहासावर, साधारणतः शिवरायांच्या जन्मापासून ते अगदी निधनापर्यंत किंवा अगदी संभाजी महाराजांच्या आयुष्यावर देखील काही प्रश्न या टेस्टमध्ये विचारले जाणार आहेत. प्रश्न जे आहेत तर ते MCQ स्वरूपाचे असणार आहेत. एकूण प्रश्नांची संख्या ही 25 असणार आहे आणि 15 मिनिटांमध्ये तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत. आता मुद्दा असा येतो की प्रश्न नेमके त्याच्यासाठी सोर्सेस कोणते वापरायचे, तर मित्रांनो अगदी साधा सिंपल सोर्स आहे. तुम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी इयत्ता चौथीमध्ये इतिहासाचं पुस्तक अभ्यासलं असेल, यातले बहुतांश प्रश्न याच पुस्तकातून येणार आहेत. त्यामुळं उरलेले जे काही 3-4 दिवस आहेत तर या दिवसांमध्ये नक्कीच एकदा इतिहासाच्या पुस्तकाला उजळणी करा. आता यामध्ये जे काही टॉपचे 10 विजेते असणार आहेत ना मित्रांनो, तर त्यांच्यासाठी देखील एक युनिक असं बक्षीस आपल्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि ते बक्षीसमध्ये आज म्हणजे 14 फेब्रुवारीला जो काही छावा नावाचा चित्रपट रिलीज झालेला आहे, सुपरहिट असा मूवी आहे, तर या चित्रपटाचे जे तिकीट आहेत तर ते प्रत्येक विजेत्याला एक याप्रमाणे आपण वाटणार आहोत. आता इथं काही विद्यार्थी असे असू शकतात की ते वेगवेगळ्या शहरामध्ये आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना आपण त्या तिकिटाची एक ॲव्हरेज किंमत म्हणून 250 रुपये ट्रान्सफर देखील करू शकतो. म्हणजे एकतर तिकिटाच्या स्वरूपामध्ये किंवा कॅशच्या स्वरूपामध्ये तुम्हाला ही रक्कम भेटून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो नक्की आपला हा जो काही उपक्रम आहे तर त्या उपक्रमामध्ये सामील व्हा. उद्देश आपला एकच आहे की शिवचरित्राविषयी जागरूकता वाढवणे आणि जे काही शिवप्रेमी आहेत तर त्यांना एका अभिनव या चळवळीमध्ये आपण या ठिकाणी सामील करून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो या ठिकाणी एकच गोष्ट करायची, ते म्हणजे आपलं प्ले स्टोअरवर जे काही ॲप आहे, ज्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती लिंक तुम्ही क्लिक करा आणि त्यावरून ॲप डाउनलोड करा आणि वाट पहा 19 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजताची. डॉट 5 वाजता ही टेस्ट जी काही आहे तर ती आपोआप त्या ठिकाणी चालू होईल आणि 5:15 वाजता संपेल. नक्की पार्टिसिपेट करा, खूप मजा येईल. धन्यवाद.